श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, विश्वासाने पुढे जा. जेव्हा तुझ्या मनात विश्वास असेल तेव्हा मोठमोठाल्या गोष्टीही तुझ्यासोबत सहज शक्य होतील. ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत आहेत तर त्या सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा आणि आपल्या कर्मात अधिक मन लाव, कारण त्यामुळे तुझा विश्वासही वाढेल आणि तुझा देवावरचा विश्वासही पूर्ण वाढेल. कारण तू जे काही देवाच्या चरणाशी सोपवशील त्यात तुला मोठे यश प्राप्त होईल. देव जेव्हा तुमच्या दिशेने येऊ लागतात, तुम्हाला आशीर्वादित करू लागतात, तेव्हा काही शुभ घटना तुमच्यासोबत घडू लागतात. त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण देवाचा प्रत्यक्ष आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत असतात. तुम्ही जेव्हा एखादे कार्य अडले आहे म्हणून खूप काही नाराज होता तेव्हा देवाकडे ती प्रार्थना करा आणि तुम्ही पाहाल की काही काळातच देव काही शुभ संकेत तुमच्या दिशेने पाठवून तुमचे कार्य पूर्ण करतील. तुमच्या दिशेने तो आशीर्वाद येऊ लागेल. ज्यांना कुणाला त्या नोकरीमध्ये त्रास होत आहे त्यांच्यासाठी देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. तुला देता तुझा करविता सर्व काही परमेश्वर तो भगवंत आहे. तू त्या नुसतं काळजीत राहू नकोस, कारण येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही उमेदीचा काळ आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे तर पुढील काळात तुमच्यासाठी खूप काही सुवर्णाचे दिवस येणार आहेत. जेव्हा तुम्ही आर्थिक मदतीसाठी देवाला हाक मारता, तुम्ही केलेल्या प्रयत्नात यशस्वी कर म्हणून प्रार्थना करू लागता, तेव्हा संपूर्ण विश्वास ठेवा की देव तुमच्यावर नजर ठेवून आहेत. देव तुमच्या प्रत्येक कार्यासाठी तुम्हाला उत्सुक करत आहेत, तुम्हाला पुढे नेण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, तू भाग्यशाली आहेस. तू जीवनातून त्या ठिकाणी पोहोचणार आहेस जिथे तुला खूप काही सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. देव म्हणतात, बाळा, कितीही अडचणी तुझ्या मार्गात आल्या तरी नेहमी हसत राहा. एक दिवस आयुष्यही थकून जाईल आणि तुम्हाला ते सुख देईल, कारण देव तुम्हाला सुख देण्याच्या तयारीत आहे. जर तुम्ही हे सुख स्वीकार करू इच्छिता तर होय म्हणा, स्वामी, मी ते स्वीकार करतो.
देव, तुम्ही दिलेल्या आशीर्वादांबद्दल मी तुमचे आभार कसे मानू? देवा, मला नाही कळत काय मागायचे, ते मात्र तुम्ही द्या. जे मी सुख मागतो ते तुम्ही द्या. तुम्ही जीवनाचे मूल मंत्र शिकवा आणि आम्हाला आमच्या आत्म्याला खूप काही साफ ठेवा, आनंदी ठेवा, कारण आम्ही जी काही क्षमा मागत आहोत ती तुमच्यापुढे मागत आहोत. देवा, आमची प्रार्थना स्वीकार करा, आम्हाला विसरून जाऊ नका. देवा, आम्हाला सहाय्य करा, कारण देव सर्व काही ऐकत आहे, तुमची प्रार्थना स्वीकार करत आहे. देव म्हणतात, बाळा रागावू नकोस. तुला जर काही या काळात भेटले नाही तर पुढे मिळणार नाही ही आशा सोडू नकोस. सर्व काही योग्य दिशेने तुझ्याकडे पाठवल्या जात आहे. सगळे म्हणतात पैसा सोबत ठेवा, पण देव म्हणतात बाळा आशीर्वाद सोबत ठेवा. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही तुमच्या चिंतेचे विश्वासात रूपांतर कराल तेव्हा देव तुम्हाला मदत करेल. कितीही अडचण आल्या तरी नेहमी हसत राहा. एक दिवस आयुष्यही थकून जाईल आणि तुमचे त्रास संपतील. देव म्हणतात, आशा सोडू नकोस, कारण देव तुम्हाला जमिनीवर आकाशामध्ये शोधू नका. जर तुमच्या हृदयात मी नाही तर तुला कुठेच मिळणार नाही, कारण मी तुमच्या हृदयात आहे. बाळा, आपल्या मनाला दोषी मानू नकोस. जे काही मागील काळात तुला त्रास झाले आहेत त्यासाठी स्वतःला दोषी मानू नकोस. देव म्हणतात, बाळा, सुखी जीवनाचे तीन मूल मंत्र म्हणजे आत्म्याला सतत साफ ठेवा, जगाला क्षमा करत राहा, भगवंताचे सतत स्मरण करत राहा. देवाने तुम्हाला काय दिले आहे आणि काय देणार आहे यावर जास्त विचार करू नका, कारण देवाला माहीत आहे की तुम्हाला काय हवे आहे आणि तुम्हाला योग्य वेळेस काय द्यायचे आहे. तेव्हा देवावर कुठल्याही शंका घेऊ नका, देवावर कुठलेही आरोप करू नका की देवा, मी तुम्हाला जे काही मागितले ते मला मिळाले नाही. बाळा, ती योग्य वेळ येऊ दे, तेव्हा तुला ते सर्व काही दिल्या जाईल. आज जरी तुला असे वाटत आहे की ते तुझ्याकडे नाही, पण ते तुझ्या योग्य नव्हते म्हणून ते तुझ्या जवळ नाही, आणि जे तुझ्या जवळ आहे तेच तुझ्या योग्य आहे म्हणून ते तुला प्राप्त आहे. सगळे म्हणतात की कामाला येणार तो पैसा सोबत ठेवा, अडचणीच्या काळात निरंतर कामा येईल. पण मी तुम्हाला सांगतो की अडचणीच्या काळात फक्त परमेश्वराचा, भगवंताचा आशीर्वादच कामा येईल. चांगुलपणा आपल्यात नसून आपल्याला पाहणाऱ्यांमध्ये आहे. अन्यथा एखादी व्यक्ती सर्व जगातील दोषांचे भांडार आणि दुसऱ्यांसाठी चांगुलपणाचे भांडार असे असू शकते.
देव म्हणतात, बाळा, तुझ्यामध्ये नेहमीच चांगली शक्ती आणि क्षमता असते. म्हणूनच तुमचे यश टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा करत राहिल्या पाहिजेत, कारण त्या सर्व काही श्रेष्ठ पदाकडे तुम्हाला घेऊन जातात. जर एखादी व्यक्ती वाईट भावनांनी काही करते तेव्हा दुःख त्याच्या मार्गाने त्याच्या मागे येते. कुणाबद्दलही वाईट विचार करणाऱ्यांचे कधी काही चांगले होत नाही, कारण त्यांच्या मनात निरंतर निराशा असते. कुणाबद्दल वाईट विचार असतात, क्लेश असतात, दुःख असतात आणि त्यांचे मन दुःखी असते. ते इतरांना आनंदी पाहू शकत नाही. म्हणूनच निरंतर दुसऱ्यांना आनंदी पाहण्याची ती जिद्द ठेवा. स्वतःलाही आनंदी ठेवा, कारण देव आनंदातच निर्माण झालेला आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला निरंतर आनंद देऊ इच्छितो. साध्या स्वभावाच्या माणसाला कमकुवत समजण्याची चूक करू नये, कारण कधीकधी साधारण व्यक्तीही ते सर्व काही घडवून आणू शकते ज्याबद्दल तुम्ही विचार देखील करू शकत नाही. परिस्थिती बदलणे आपल्या हातात नाही असे वाटत असेल तेव्हा त्यावेळी मनाची स्थिती बदलण्याची प्रयत्न करा, कारण देव तिथे कार्य करतात जिथे मन स्वच्छ आहे, जिथे कुणाबद्दल द्वेष निर्माण होत नाही, कुणाबद्दल वाईट चिंतले जात नाही. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर आत्ताच स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या नामात राहा, प्रेमात राहा. तुमच्या संघर्षांना सर्व काही स्वामी माऊली संपवतील. तुमच्या दुःखांना, यातनांना, दारिद्र्याला स्वामी संपवतील. स्वामी माऊली तुमचे घर सुख, संपत्ती, आनंद, वैभवाने भरतील यावर विश्वास ठेवा. स्वामींना, माऊलींना निरंतर प्रार्थना करत राहा. हे स्वामी देवा, मी चुकत असेल तर मला क्षमा करा. माझ्या हातून काही वाईट घडत असेल तर त्याला थांबवा आणि माझ्या हातून काही चांगले कर्म करून घ्या. हे स्वामी आई, माझा तोल ढळू देऊ नका. ज्यावेळेस चुकीचे लोक माझ्या आजूबाजूला असतात त्यावेळेस मला संयम द्या, मला धीर द्या आणि मला त्यांना सामना करण्याचा खूप काही शक्ती प्रदान करा. माझे निरंतर मार्गदर्शन करा. मी तुमच्या मार्गावर चालण्यासाठी तत्पर आहे. स्वामी माऊली, दया करा, कृपा करा. मी केलेली तुमच्यासमोर प्रार्थना स्वीकार करा. मी तुमचा प्रिय बाळ आहे. स्वामी माऊली, कृपा करा, कृपा करा.
स्वामी माऊलीला अशी प्रार्थना करून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामीदेव तुमचे कल्याण करोत. स्वामी माऊली तुमचे घरदार सुखाने आनंदाने भरोत. तुमच्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, शिक्षण आणि वैभव देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.